आपण आज आवळा कँडी बनवणार आहोत आणि आवळा कँडी आहे ना एवढी रसरशीत आणि आता सध्या हिवाळ्यामध्ये आवळे खूप मिळतात, मार्केटमध्ये आवळे अवेलेबल असतात. तर आवळा कँडी वर्षभर टिकण्यासाठी काय करावं लागेल आणि आवळा कँडी ही रसरशीत कशी बनल्या जाईल हे सर्व मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर तुम्ही आहे ना कधी कधी आवळा कँडी बनवायला 3-4 दिवस लागतात लेंदी प्रोसिजरना, पण आज आहे ना आपण आवळा कँडी एवढ्या झटपट अशा पद्धतीने बनवणार आहोत. विशेष म्हणजे एक वर्ष टिकेल आणि मुलांनाही आवडेल, ज्यांना दात नाही अशी व्यक्ती ही आवळा कँडी खाऊ शकते, इतकी अशी मौसूद आणि जेलीसारखी तयार होते. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ बघा. म्हणजे आपण आहे ना असे ताजे आवळे घेतलेले आहे बघा, मार्केटमध्ये सध्या आवळे खूप आहे आणि असे ताजे आवळे घ्यायचे. तुम्हाला आवळ्यामध्ये काय काय आहे, सगळे व्हिटॅमिन्स कसे कसे आहे, व्हिटॅमिन सी किती आहे, कॅल्शियम किती आहे, हे तुम्हाला सांगायची अजिबात गरज भासत नाही. तर असे ताजे रसरशीत मी अर्धा किलोचं प्रमाण असं घेतलेलं आहे. तर अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये वाफून घ्या, किंवा माझ्याकडे पातेलं आहे, मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आणि वरून एक अशी जाळी ठेवलेली आहे. तुमच्याकडे चाळणी असेल तर चालेल, ही पण पुरणाची चाळणीची. अशा पद्धतीने पाण्याला खालून उकळी येऊ द्यायची आणि असे आवळे त्यामध्ये टाकून घ्यायचे. सर्व आवळे खाण्यासाठी ना हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात अवेलेबल असतं, म्हणून वेगवेगळे पदार्थही ना आवळ्याचे आपण करून ठेवायला हवे, म्हणजे मुलांना कॅल्शियमची कमतरता अशी भासत नाही. हे बघा, मी सगळे आवळे हे ना त्या जाळीवर टाकून घेतलेले आहे आणि आता आपण यावर हे ना झाकण ठेवूया. मीडियम गॅसवर हे ना 15 मिनटं छान असे आवळे आपले वाफून निघलेले आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आवळे छान वाफून निघलेले आहे. इथपर्यंत वाफून घ्यायचे की आपण हे ना आवळा असा हातात घेतला की असं प्रेस केला ना तर त्याच्या 4 भागा व्हायला पाहिजे. हे बघा, आणि अलगद असं त्याचं बी आहे ना बाजूला निघायला हवं. हे बघू शकता किती छान अशा त्याच्या 4, 5, 6 भागा झालेल्या आहे, पीसेस झालेले आहे. आणि हे बी आहे ना असं अलगद, म्हणजे साधारण 15 ते 20 मिनिट आपल्याला आवळा वाफायला लागलेले आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व आवळ्याचं हे काढून घेतलेलं आहे बीमधलं. आणि आता सगळे आवळ्याचं बी काढून सर्व आवळे हे मी काढून तयार करून घेतलेले आहे. बघू शकता आवळे हे अर्धा किलो आहे, प्रमाण लक्षात घ्या साखरेचं. आवळे अर्धा किलो आहे त्यामुळं साखर 300 ग्रॅम टाकायची आहे. त्या अगोदर काय करायचं, थोडं तूप टाकायचं. तूप कशामुळं की साखर खाली लागू नये म्हणून. आपल्याला हे लक्षात ठेवायचं, पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही, म्हणजे आवळा वर्षभर टिकण्यास मदत होते. तर साखर आहे ना, मी अर्धा किलो आवळ्याला 300 ग्रॅम साखर टाकली, म्हणजे आवळे पण 300 ग्रॅमच होतात, कारण बी निघून जातं त्यामधलं. तर ही आवळ्याची झटपट अशी रेसिपी आहे कँडीची. अशा पद्धतीने करायचं. आता त्याला छान असं मिक्स करत राहायचं.
हे असं मिक्स करायचं आणि कढाई घेताना स्टीलची घ्यायची, पितळ किंवा ॲल्युमिनियम बिलकुल घ्यायची नाही. आवळा आंबट असतो त्यामुळं त्याचा हे तयार होतो आणि कढाई उगळल्या जाते, त्यामुळं स्टीलची कढाई घ्यायची, हेवी कढाई घ्यायची. आणि ह्या साखरेमध्ये आपल्याला पाणी न टाकता साखरेचं ॲटोमॅटिक पाणी होतं. कधी कधी काय होतं, तुम्ही पाक करता अगोदर, पण बिलकुल तसं करायचं नाही आहे. आपल्याला हे साखरेमध्ये छान असं शिजून घ्यायचं आहे ही कँडी. ही कँडी आहे ना वर्षभर टिकण्यास मदत होते आणि एकदम जेलीसारखी अशी आवळा कँडी तयार होते आपली. थोडं थोडं करून आहे ना याला छान असं हलवत राहायचं, म्हणजे याचं थोडं थोड्या वेळानं पाक तयार होतं. आवळ्यामध्ये आंबूसपणा असतो आणि साखर गोड असते, ह्या दोन्हीच्या मिश्रणामुळे याचं आणि उष्णतामुळे पाक तयार होतो. तर असं याला सारखं हलवत राहायचं. गॅस हा स्लो ठेवायचा हे लक्षात ठेवायचं, गॅस बिलकुल फास्ट करायचा नाही. तर बघू शकता आवळ्याचं किती छान असा पाक तयार झालेला आहे, बघा तुम्ही. आणि याला छान असं हलवत राहायचं, मिक्स करीत राहायचं. आवळ्याच्या सगळ्या बाजूना हा पाक आपला ऑब्झर्व झाला पाहिजे. तर हे बघा छान असं याला हलवत राहायचं. तुम्ही हे आवळ्या कँडी आहे ना बनवायला बिलकुल वेळ लागत नाही, कंटाळा बिलकुल करू नका. अशा पद्धतीने तुम्ही जर घरच्या घरी आवळा कँडी बनवली ना तर तुम्हाला बिलकुल विकत आणायची गरज भासणार नाही. ह्या स्टेजला मी पूर्णतः गॅस बंद केलेला आहे, पूर्ण पाक झालेला आहे. आता हे ना आपल्याला रात्रभर एका पातेल्यामध्ये, पसरट पातेल्यामध्ये किंवा टोपल्यामध्ये आपल्याला हे रात्रभर ठेवायचं ह्या पाकामध्ये. तर का तर हे रात्रभर याच्यामध्ये अजून छान असा गोडवा निर्माण होईल, त्यामुळं आपल्याला ह्या पाकामध्ये रात्रभर ठेवायचं. किंवा तुम्ही रात्री केलं, सकाळी केलं तर दिवसभर ठेवायचं, पण रात्री करायचं रात्रभर ठेवायचं आणि दिवसा त्याला थोडं सुकत घालायचं. हे बघा दुसऱ्या दिवशी सकाळी आवळ्याचा जो पाक होता ना त्याचं अक्षरशः पाणी झालेलं आहे, म्हणजे पाकाचं रूपांतर पाण्यामध्ये झालेलं आहे. का तर आवळे तुरट आहे, सगळं पाक पाक आवळ्यांना ऑब्झर्व केलेलं आहे. आणि आता हे उरलेलं आहे प्युअर असं पाणी. आपण पाण्याचा यामध्ये एकही थेंब टाकलेला नाही. पाणी इन the sense ते थोडं पातळ झालेलं आहे. आपण कसं मधामध्ये लिंबू टाकलं की मध पातळ होतो, त्या प्रमाणात झालेलं आहे. हे जे पाक आहे ना जो काढलेला आपण, तो पाक पण खूप आयुर्वेदिक आहे. आणि आता हे असं एका चाळणीमध्ये गाळणीमध्ये याला छान असं गाळून घ्यायचा पाक. बघू शकता किती रसरशीत अशी कँडी आपली बनवून तयार झालेली आहे. विशेष म्हणजे कोणताही वेळ न घेता. आणि हे थोडा वेळ याला छान असं चाळणीत ठेवायचं, नंतर याला पेपरवर एका टोपल्यामध्ये उन्हाला वाळू घालायचं एक दिवस. हे पाक आहे ना तुम्ही याचं सरबत करूनही पिऊ शकता, फेकून न देता, कारण आयुर्वेदिक आहे हे.
बघा, आवळा कँडी आपली बनवून तयार झालेली आहे. एक दिवस मी उन्हाला अशी छान सुकत ठेवलेली आहे. उन्हाला का सुकत ठेवायची तर वर्षभर टिकते आवळा कँडी. थोडी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि पिठी साखर वरून अशी भुरळायची, कारण की काय होतं, पिठी साखरेमुळं थोडाही तुरटपणा असेल आवळ्यामध्ये, कँडीमध्ये, तर तो पूर्ण जातो आणि मुलं आवडीनं खातात, गोड लागते त्यामुळं तुम्ही पिठी साखर टाकायला आहे ना बिलकुल विसरू नका. पिठी साखर टाकल्यानंतर छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं सगळ्या बाजूंना. पिठी साखरेने सगळ्या आवळ्याच्या ह्या कँडीला लागली पाहिजे, त्यामुळं असं छान मिक्स करायचं. काय करायचं, मेजरमेंट तुमच्या लक्षात आली असेल. अर्धा किलो आवळ्यासाठी 300 ग्रॅम साखर टाकायची किंवा ज्या ज्या आवळ्याचे आपण पीसेस काढले होते त्या मोजून त्या पातेल्यानं किंवा कशानं मोजायचं आणि त्या तेवढं भरूनच साखर टाकायची. हे मेजरमेंट लक्षात ठेवायचं, एकदम परफेक्ट आहे. आता ही पिठी साखर छान आपल्याला मिक्स करून घेतली तर आपण सर्व करूया. किती छान अशी ड्रायनेस अशी आवळा कँडी आपली तयार झालेली आहे. ही आवळा कँडीत मुलांना तुम्ही चॉकलेट न देता जर रोज 2-3 खाऊ घातले, म्हणजेच एक आवळा जर खाऊ घातला तर मुलांना भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळेल, व्हिटॅमिन सीची कमतरता जाणवणार नाही. खूप सारे जीवनसत्व असतं आवळ्यामध्ये, त्यामुळं तुम्ही आवळा नक्कीच हिवाळ्यामध्ये आणून काही ना काही करून त्याचं खात जा. लोणचं, कँडी किंवा ज्यूस करूनही तुम्ही पिल्या तर आवळा तुमच्या शरीरात वर्षभर कॅल्शियमची डिफिशियन्सी जाणून देत नाही. तर तुम्ही नक्कीच हे करा. बघा किती रसरशीत, ज्यांना दातही नाही असेही लोक म्हणजे एजेड व्यक्तीही आवळा कँडी खाऊ शकते. बघू शकता ही आवळा कँडी ना वर्षभर टिकते. विशेष म्हणजे बिलकुल खराब वगैरे फंगल येत नाही, काळेही पडत नाही. काळं का पडत नाही तर आपण छान त्याला उन्हात असं सुकून घेतलेलं आहे, वरून पिठी साखर भुरभुरळाली आहे. तुम्ही एका काचेच्या बरणीत भरून येणे ही आवळा कँडी फ्रीजमध्ये ठेवा, काहीच होणार नाही. खायच्या अगोदर 1-1.5 तास काढून ठेवायची आणि मुलांना द्यायची. बघू शकता किती छान आपली आवळा कँडी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. पण काय आता हिवाळ्यामध्ये आवळे भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे, तर तुम्ही आवळ्याचे कोणतेही पदार्थ करण्यास मिस करू नका, कारण की आवळा कोणते उन्हाळा किंवा पावसाळ्यामध्ये आपल्याला मिळत नाही. तर ह्या दिवसात तुम्ही आवळे नक्की खा. आपल्या केसांसाठी आवळे किती उत्तम आहे हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. केस वाढण्यास आवळ्यामुळे मदत होते, त्यामुळं कोणत्या ना कोणत्या यांना आपल्या शरीरात आवळा जाणं गरजेचं आहे. Thank you.